नमस्कार, माझं नाव आद्या अश्विनी अजय दरेकर. आज मी तुम्हाला माझा आवडता क्रांतिकारक याविषयी थोर माहिती सांगणार आहे. माझा आवडता क्रांतिकारक शहीद bhagat sing. आपल्या देशात bhagat sing, सुखदेव, राजगुरू, बाबू गेनू, स्वातंत्र्यवीर सावरकर, तात्या टोपे असे बरेच क्रांतिकारक होऊन गेले. त्यांमधला माझा आवडता क्रांतिकारक म्हणजे शहीद bhagat sing. Bhagat sing यांचा जन्म सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे सात साली पंजाबमधील बंगा या गावी झाला. ते शीख होते. ते लहानपणापासूनच धाडसी आणि निर्भय होते. ते शूरवीरांच्या कथा ऐकत मोठे झाले. ते देशभक्त कुटुंबातील होते. bhagat sing जेव्हा फक्त बारा वर्षांचे होते तेव्हा एकोणीसशे एकोणीस साली जालियनवाला बाग हत्याकांड झाले. त्या घटनेनंतर ब्रिटिशांनी आपल्या देशातून हकलावून लावायचे हा त्यांचा निर्णय पक्का झाला. आई वडील आपलं लग्न लावून देतील म्हणून bhagat sing घरातून पळून गेले. ते कानपुरात गेले. नंतर ते लाहोरला गेले. लाहोरला त्यांनी नौजवान सभा स्थापन केली. नंतर ते चंद्रशेखर आझाद यांना भेटले. दोघांनी मिळून हिंदुस्तान समाजवादी प्रजातंत्र संघ नावाची संघटना स्थापन केली. आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी bhagat sing व बटुकेश्वर दत्त या दोघांनी मिळून सेंट्रल असेंब्लीवरती बॉम्ब टाकला. या कारवाईने त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. चोवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी त्यांना फाशीवर चढवण्यात आले. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद असे घोषणा देत bhagat sing फाशीवर चढले. आपल्या या हसत हसत फाशीवर जाणाऱ्या bhagat sing यांना माझा मानाचा नमस्कार. धन्यवाद.